नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हेमंत धुळाजी कोकरे, मुक्काम उंदरगाव, पोस्ट सोगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी उंदरगावचे माजी सरपंच. मी ज्यावेळेस अतिरिक्त पाऊस झाला त्यावेळेस प्रिय प्रिया ॲग्रो एजन्सीजकडे गेलो आणि त्यांना विचारलं, आता भरपूर पाऊस झालेला, आता काय करायचं? तर त्यावेळेस त्यांनी सरांनी सांगितलं की आपले RedCow कंपनीचे प्राणवायू RedCow कंपनीचे प्राणवायू वापरा. आणि RedCow कंपनीचे प्राणवायू वापरल्यानंतर मला आठवड्याभरातच एक सात दिवसात असा रिझल्ट जाणवला की मालाचा ग्रोथ पण, माल फुगवण्यास पण मदत झाली, माल जहा मालाला एक चकाकी पण वाटायला लागली आणि माल एकदम खास क्वालिटीचा वाटला आणि रानाला एक मूळ मूळ म्हणजे वापसा पण झालेला आणि मुळी पण फास्ट चालू झालेली. त्यामुळं माझी मला वाटतं की भरपूर म्हणजे सर्रास शेतकऱ्यांनी प्राणवायू वापर RedCow कंपनीचे प्राणवायू वापरण्यास काही सुद्धा अडचण नाही. तर म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी डुप्लिकेट खतांना न बळी पडता आपले RedCow कंपनीचे प्राणवायू वापरावे. आणि वेळोवेळी प्रिशा ॲग्रो कंपनी पारेवाडी या प्रशांत कोकरे म्हणून आहेत, त्यांनी मला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करून अत्यंत प्लॉट इतका जबरदस्त आणण्यास त्यांनी मदत केली. त्यामुळं माझी कुठलीही तक्रार नाही आणि मला वाटतं एकदम माझ्या मा मला तर समाधान वाटतं आणि एकदम खास वाटतंय. नमस्कार.